24 नोव्हेंबरचा दिवस रविवार होता. त्या दिवशी दिवसभराची ड्युटी संपवून pilot असलेली सृष्टी रात्री 12:30 वाजता तिच्या फ्लॅटवर पोहोचली. यानंतर तिने तिच्या बॉयफ्रेंड आदित्य पंडितसोबत जेवण केलं. त्यानंतर तिने गोरखपूरला असणाऱ्या आपल्या आईशी फोनवरती गप्पा मारल्या. नंतर आदित्य त्या फ्लॅटच्या बाहेर पडला. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास सृष्टीने आदित्यला फोन केला आणि मी माझं आयुष्य संपवतीये असं सांगितलं आणि फोन कट केला. तोपर्यंत आदित्य मुंबईपासून 35 किलोमीटर दूर गेला होता. सृष्टीच्या कॉल नंतर तो परत आला. त्याच्याच एका मैत्रिणीला फोन करून त्याने फ्लॅटची दुसरी चावी बनवली, पण तोपर्यंत पहाटेचे 5 वाजले होते. चावी बनवल्यानंतर आदित्यने कुलूप उघडलं. आत पाहिलं तर सृष्टी चार्जिंग केबलला लटकत होती. तिला खाली उतरवून हॉस्पिटलला नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी सृष्टीला मृत घोषित केलं. या प्रकरणानंतर सृष्टीच्या कुटुंबियांनी आदित्यवरती आरोप केलेत आणि पोलिसांनी त्या आरोपांच्या आधारे आदित्यला अटक केली. नक्की सृष्टीसोबत काय घडलं होतं? शेवटच्या क्षणी सृष्टी आणि आदित्यमध्ये फोनवरती 11 वेळा बोलणं झालं, व्हिडिओ कॉल देखील झाला. सृष्टीने आयुष्य संपवलं, पण यात चूक कोणाची होती? बघूयात ही केस नक्की काय आहे. सृष्टीचं पूर्ण नाव सृष्टी विशाल तुली. ती गोरखपूरच्या प्रतिष्ठित व्यापारी कुटुंबात जन्मली. गोरखपूरच्या रामगढ तळच्या एरियात आझाद चौकात तिचं कुटुंब राहतं. सृष्टीचे वडील विशाल तुली हे गोरखपूरचे मोठे व्यापारी आणि गोल्डन गॅस एजन्सीचे मालक आहेत. सृष्टीचे आजोबा 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात शहीद झाले होते. तिचे काका भारतीय सैन्यात होते. सृष्टीच्या बाबांना दोनदा पदकाने गौरवण्यात देखील आलं. आपल्या कुटुंबाप्रमाणे शिक्षण पूर्ण केल्यानंतर सृष्टीने pilot होण्याचं स्वप्न पाहिलं. सृष्टी जून 2023 मध्ये एअर इंडियामध्ये रुजू झाली. तिने गोरखपूरची पहिली महिला pilot होण्याचा मान मिळवला. या यशाबद्दल मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सृष्टीचा गौरव केला होता. सृष्टीच्या यशाचा त्यांच्या कुटुंबाला नेहमीच अभिमान वाटत होता. मग करिअरमध्ये सगळं काही चांगलं चालू असताना सृष्टीने इतकं टोकाचा निर्णय का घेतला होता? तर या प्रकरणामध्ये काही धक्कादायक दावे सृष्टीच्या कुटुंबियांनी केले. सृष्टीने स्वतःहून आयुष्य संपवल्याचा दावा प्राथमिक तपासात केला जात असला तरी तिच्या कुटुंबियांना हा दावा मान्य नाहीये. त्यांनी सृष्टीची हत्या करण्यात आल्याची शंका उपस्थित केली आहे. या सृष्टीचा प्रियकर आदित्य पंडितने तिचा छळ केल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. एवढंच नाही तर सृष्टीचे काका विवेक तुली यांनी सांगितलंय की सृष्टीच्या मृत्यूची बातमी मिळण्याच्या काही मिनिटांआधी ती तिच्या आईशी बोलत होती. ती अगदी उत्साहाने तिच्या आई आणि काकूंशी फोनवरती बोलली. त्यानंतर 15 मिनिटांनी तिचा मृत्यू झाला. हे कसं काय शक्य आहे? तिचा प्रियकर तिला असं काय म्हणाला? त्याने तिच्याबरोबर काय केलं? असा खळबळजनक सवाल तिच्या नातेवाईकांनी केला. या प्रकरणामुळे तुली यांनी mumbai पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर FIR दाखल करण्यात आली. mumbai पोलिसांनी कलम 108 अंतर्गत आदित्यला अटक केली आहे आणि या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पण यावर आदित्यने काय दावा केलाय तेही पाहूयात. mumbai पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 27 वर्षीय आदित्यने चौकशी दरम्यान तो सोमवारी रात्री फरीदाबादला जाण्यासाठी त्याच्या कारमधनं निघाला होता.
पण काही वेळाने त्याला सृष्टीने फोन करून आपण आयुष्य संपवत असल्याचं सांगितलं. तो पुन्हा सृष्टीच्या घरी आला तेव्हा दरवाजा आतून बंद होता. आदित्य आणि सृष्टी बरोबरच महिला सहकार्याने चावी बनवणाऱ्याला फोन करून बोलवलं आणि दरवाजा उघडून घेतला. घरात प्रवेश केल्यानंतर सृष्टीने डेटा केबलने गळा आवळून आयुष्य संपवलं असं दिसून आल्याचा दावा आदित्यने केलाय. सृष्टीला तातडीने सेव्हन हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, मात्र तिथे तिला मृत घोषित करण्यात आलं. सृष्टी राहत असलेल्या भाड्याच्या घरामध्ये आयुष्य संपवण्यापूर्वी लिहिलेली कोणतीही चिठ्ठी इथं सापडलेली नाहीये, पण आदित्यच्या या दाव्यानुसार सृष्टीच्या कुटुंबाने आक्षेप घेतलाय. उलट आदित्यकडनं होणाऱ्या छळाला आणि गैरवर्तनाला कंटाळून सृष्टीने आयुष्य संपवल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. सृष्टीचे काका विवेक कुमार तुली यांनी असा आरोप केलाय की मागच्या काही काळापासून ती आदित्यच्या वागण्यामुळे त्रस्त होती. आदित्य सृष्टीसोबत सार्वजनिक ठिकाणी तिचा अपमान करायचा. त्याने सृष्टीला नॉनव्हेज खाण्यापासूनही रोखलं होतं. सृष्टीसोबत काम करणारे कलीग्ज आणि तिच्या मैत्रिणींकडनं देखील विवेक कुमार तुली यांना आदित्यच्या सृष्टीसोबतच्या गैरवर्तणुकीबाबत माहिती मिळाली होती. आणि याच मिळालेल्या माहितीनुसार गेल्या मार्च महिन्यात सृष्टी आणि आदित्य तिच्या मैत्रिणींबरोबर गुरुग्राममध्ये डिनरला बाहेर गेलेले. तेव्हा सृष्टी आणि तिच्या मैत्रिणींनी नॉनव्हेजची ऑर्डर दिलेली. यावरून आदित्य पंडित आणि सृष्टीमध्ये भांडण झालं. शेवटी सर्वांनीच व्हेज जेवण ऑर्डर केलं. पण नंतर सृष्टीचा तिच्या चुलत बहिणीला राशीला कॉल आला की आदित्य तिला रस्त्यावरती सोडून निघून गेलाय. जेव्हा पंडितने तुलीवरती कौटुंबिक समारंभात जाण्यासाठी दबाव टाकला होता, मात्र तिला त्या दिवशी कामावर जायचं होतं. तिने नकार दिल्यानंतर आदित्य पंडितने तिचा फोन नंबर 10 ते 12 दिवस ब्लॉक केला आणि तिचा मानसिक छळ केला. विवेक कुमार यांनी दाखल केलेल्या तक्रारीत पुढे असाही आरोप करण्यात आलाय की आदित्य पंडित सृष्टीचा सार्वजनिक ठिकाणी वारंवार अपमान करत असायचा आणि क्षुल्लक कारणांवरनं तिचा फोन नंबर ब्लॉक करायचा. घटनेच्या दिवशी देखील तेच घडल्याचा आरोप कुटुंबियांचा आहे. रविवारी कामावरनं परतल्यानंतर सृष्टी आणि आदित्यचा राहत्या घरी प्रियकराशी वाद झाला. आदित्यने अंमली पदार्थ पाजून तिची हत्या केली असावी असा सृष्टीच्या काकांचा आरोप आहे. शिवाय त्यांनी पंडितवरती तुलीच्या बँक खात्यातनं पैसे काढल्याचा देखील आणि कदाचित तिला ब्लॅकमेल केल्याचा आरोपही केलाय. पोलिसांनी गेल्या महिन्यात सृष्टीच्या बँक खात्यातनं आदित्य याच्याकडे 65,000 रुपये ट्रान्सफर झाल्याची पुष्टी देखील केली आहे. शिवाय सृष्टीच्या मोबाईलची फॉरेन्सिक लॅबमध्ये आरोपींबरोबरच्या संभाषणांचं अनालिसिस करण्यात आलं आणि त्यातून घटनेपूर्वी सृष्टी आणि तिचा प्रियकर आदित्य यांचे फोनवरती 11 वेळा बोलणं झालंय. सृष्टीने आदित्यला व्हिडिओ कॉल देखील केला असल्याचं निष्पन्न झालंय, अशी माहिती या तपासादरम्यान मिळतीये. घटनेपूर्वी सृष्टी आणि आदित्यमध्ये व्हॉट्सअपवरती चॅटिंगही झालं होतं, मात्र आदित्यने यातले काही मेसेजेस डिलीट केलेत. पोलीस ते डिलीट झालेले मेसेज मिळवण्याचा प्रयत्न करतात.
नक्की सृष्टीसोबत काय घडलं होतं? तिने स्वतःहून आयुष्य संपवलं की तिला संपवण्यात आलं असे प्रश्न निर्माण होत आहेत. कारण सृष्टीच्या फ्लॅटच्या 3 चाव्या होत्या. 2 चाव्या तिच्याकडे होत्या आणि एक चावी तिच्या रूममेटकडे होती. मात्र हा सगळा प्रकार घडला त्यावेळी ती कामावरती होती. पोलिसांना सृष्टीची दुसरी चावी सापडलेली नाहीये. घराचा दरवाजा उघडला त्यावेळेस आदित्य पंडित सोबत त्याची मैत्रीण होती की तिसरी व्यक्ती कोणी होती? जेव्हा सृष्टीने जीव देते असं सांगितलं तेव्हा आदित्यने पोलिसांना का कळवलं नाही? गॅरेजमध्ये ती चार्जिंग केबल सापडली असल्यामुळं घटनेच्या ठिकाणाशी देखील छेडछाड करण्यात आल्याचं दिसतंय. चार्जिंग केबलच्या सहाय्याने कोणी कसा जीव देऊ शकतो असा सवाल देखील सृष्टीच्या कुटुंबियांनी उपस्थित केलाय आणि त्या प्रश्नांचं उत्तर पोलिसांच्या तपासातनं अजून तरी मिळालेलं नाहीये. सृष्टीने स्वतःहून आयुष्य संपवलं की तिला संपवण्यात आलंय, काय घडलं असेल तपासात समोर येईलच. अशाच घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.